ब्रम्हपुरी तालुक्यात चांदगाव येथे माझी 1.5 एकर पडीक जमीन होती. त्या पडीक जमिनीत फलोत्पादन करावं म्हणून मग मी भाऊसाहेब फुंडकर या योजनेअंतर्गत आंबा फळबाग जी आहे ती तिथे तयार केली. जवळपास माझ्या फळबागेमध्ये 300 आंब्याची झाडं आहेत. त्याच्यामध्ये केसर, लंगडा, दशेरी, कलेक्टर, बैगनफल्ली, नागिन, आम्रपाली या प्रकारच्या व्हेरायटी आहेत. माझ्या बागेमध्ये जवळपास 300 आंब्याचे झाडं आहेत. त्याला जवळपास भाऊसाहेब फुंडकर या योजनेतून मला ठिबक सिंचन आणि आंब्याच्या कलमा, गड्डे खोदणे, माणसाची मजुरी, शेणखत यासाठी जवळपास 1 लाख रुपये या योजनेअंतर्गत मिळाले. तरी पण मागील 4 वर्षात माझे 4 लाख रुपये त्या झाडांची मशागत करणे, फवारणी मारणे, कीटकनाशक मारणे यासाठी जवळपास मला 4 लाख रुपये खर्च आला. मागच्या वर्षी जवळपास 1 टन आंबा माझ्या शेतातून निघाला. तो जवळपास मी 40,000ला विकला. यावर्षी जवळपास 3 ते 4 टन आंबा निघण्याची शक्यता आहे. त्यामध्ये लंगडा आणि दशेरी हा जास्त प्रमाणात निघेल. बहुतेक पुढच्या महिन्यात त्याला बारसुद्धा येईल आणि माझा आंबा हा एप्रिल महिन्याच्या फर्स्ट वीकमध्ये निघून मार्केटमध्ये विकायसाठी येईल. मी गडचिरोली जिल्ह्यातील रामगड येथे जे नर्सरी आहे त्यामध्ये काही झाडं त्यांनी केसर म्हणून दिले, पण त्या झाडांना भलताच आंबा लागला. त्यामुळं शेवटी माझा भ्रमनिरास झाला. मग एक जाधवर नावाचे कृषी अधिकारी होते, त्यांनी मला मग त्याच्यावर त्या अडचणीतून कशी मात करायची याबद्दल सांगितलं. त्यानंतर मग मी त्या त्या झाडाची कटिंग करून नवीन जेव्हा फुटवे आले तेव्हा त्याच्यावर मग मी माझ्याकडे जो एक जुना केसर आंब्याचा झाड होता त्याच्यावरच्या कलमा त्याच्यावर बांधल्या. त्या जवळपास 80% सक्सेस झाल्या. त्या पण केसरच्या आंब्याला जवळपास 3 वर्षानंतर फळधारणा होईल अशी मला शाश्वती आहे. आणि यावर्षी जवळपास लंगडा आणि दशेरी या आंब्याला जवळपास 2 ते 3 टन या आंब्याचा माल निघेल त्याची मला खात्री वाटते. आमचा चंद्रपूर जिल्हा हा धान उत्पादक जिल्हा म्हणून सर्वदूर परिचित आहे, पण धानाचं उत्पादन म्हणावं तसं होत नाही. जेवढा आपण खर्च लावतो त्याच पैशाचा धान आपल्याला मिळतो. त्यामुळं शेतकऱ्यावर, धान उत्पादक शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची पाळी आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी परंपरागत पिकाकडे न वळता फळबाग लागवड करून आपलं आर्थिक स्रोत वाढवावं आणि आपलं जीवनमान उंचवावं अशी मी माझ्या परिसरातील शेतकऱ्यांकडून अपेक्षा करतो. त्यांनी नगदी पीक घ्यावं. फळबागेमध्ये तुम्ही लिंबू लावू शकता, संत्रा लावू शकता, मोसंबी लावू शकता, आंबा लावू शकता, खजूर लावू शकता आणि शासनाच्या यासाठी विविध योजना आहेत, त्याचा लाभसुद्धा चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकरी घेऊ शकतात आणि नगदी पीक घेऊन आपलं जीवनमान चांगल्या रीतीनं उंचावू शकतात अशी मी आशा व्यक्त करतो.